महाड औद्योगिक वसाहतीतील सावित्री नदीत केमिकलयुक्त सांडपाणी सोडणाऱ्या सविता केमिकल्स कंपनीवर महाड औद्योगिक वसाहत पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. अनेक तक्रारींच्या पार्श्वभूमीवर पाळत ठेवून ही कंपनी रंगेहाथ पकडली गेली असून कंपनी व्यवस्थापनाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. औद्योगिक वसाहतीमधील काही केमिकल कंपन्या पावसाळ्याच्या काळात रसायनयुक्त सांडपाणी थेट नाल्यांमधून नदीत सोडत असल्याच्या तक्रारी गेल्या काही महिन्यांपासून नागरिकांकडून वारंवार येत होत्या. मात्र औद्योगिक कार्यालय किंवा प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून यावर कोणतीही ठोस कारवाई होत नव्हती. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप होता. महाड एमआयडीसी पोलिसांनी सावित्री नदीच्या प्रदूषणाच्या तक्रारींची गंभीर दखल घेत सविता केमिकल्स कंपनीवर पाळत ठेवली. कंपनीने डी झोन प्लॉट नंबर चौदा येथून थेट केमिकलयुक्त सांडपाणी नाल्यात सोडल्याचे आढळून आले. पोलीस निरीक्षक एस के मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली अचानक छापा टाकून संबंधित प्रकार रंगेहात पकडण्यात आला. या प्रकरणी महाड औद्योगिक वसाहत पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक चौऱ्याऐंशी दोन हजार पंचवीस भारतीय दंड संहितेच्या कलम दोनशे सत्तर, दोनशे एकाहत्तर, दोनशे एकोणऐंशी, दोनशे एकोणनव्वद नुसार दाखल करण्यात आला आहे. आरोपी संजय यशवंत धुमाळ, वय साठ, राहणार कोथरूड, पुणे याच्याविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. इक्बाल शेख यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस तपासात असेही उघड झाले की कंपनीत कोणतीही सुरक्षा यंत्रणा किंवा अग्निरोधक साधने उपलब्ध नव्हती. सांडपाणी प्रक्रिया न करता थेट नाल्यात सोडले जात होते. त्यामुळे सावित्री नदी प्रदूषित होण्यास कंपनी कारणीभूत ठरली. या कारवाईनंतर महाड एमआयडीसीमधील अनेक कंपन्यांमध्ये खळबळ उडाली आहे. प्रदूषण करणाऱ्या कंपन्यांची आता मोठ्या प्रमाणावर झडती घेतली जात आहे. सध्या पोलिसांकडून कंपनी मालक व कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू असून उत्पादनात वापरलेले नमुने मुंबईतील कलिना प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. दरम्यान, मागील आठवड्यात महाड औद्योगिक वसाहतीतील एका बंद कंपनीमधून अंमली पदार्थांचा साठा जप्त करण्यात आला होता. त्यामुळे औद्योगिक वसाहतीतील बंद किंवा लहान कंपन्यांमध्ये गैरकृत्य सुरू असल्याचा संशय बळावला आहे. या पार्श्वभूमीवर सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी सर्व बंद कंपन्यांची झडती घेण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. जनोदयकरिता मिलिंद माने, महाड.